नमस्कार मित्रांनो, माझ्या Mk_maths चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण अवघड प्रश्न तीस सेकंदात फक्त ऑप्शनवरून कसे सोडवावेत ते पाहणार आहोत. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवर पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी अंकगणिताची तयारी करून घेत असतो, तसेच छोट्या ट्रिक्सही देत असतो. चला तर मग सुरुवात करूया.
एक, एका परीक्षेत बरोबर उत्तरासाठी चार गुण दिले जातात आणि चुकीच्या उत्तरासाठी एक गुण वजा केला जातो. पन्नास प्रश्न सोडवल्यास शंभर गुण मिळतात, तर किती प्रश्न बरोबर सोडवले जातात? आता ऑप्शनवरून आपल्याला जायचं आहे, तर ऑप्शन नंबर वन घेऊया आपण. बरोबर उत्तरे किती आहेत? पंचवीस. चुकीची उत्तरे किती आहेत? पन्नास प्रश्न सोडवलेत, त्यामुळे चुकीची उत्तरे काय असणार आहेत? पंचवीस. आता पंचवीस बरोबर उत्तरासाठी किती? चार गुण दिले जातात आणि चुकीच्या उत्तरासाठी एक गुण वजा केला जातो, म्हणून बरोबर उत्तरासाठी चार गुण म्हणजे पंचवीस गुणिले चार वजा केला जातो, म्हणून पंचवीस म्हणजे चुकीची उत्तरे पंचवीस आहेत. पंचवीस गुणिले एक वजा केला जातो, त्यामुळे पंचवीस चोक शंभर वजा पंचवीस, उत्तर काय येईल? पंच्याहत्तर. हा ऑप्शन नसणार आहे कारण आपल्याला शंभर गुण मिळवायचे आहेत. आता ऑप्शन क्रमांक दोन बघूया. बरोबर उत्तरासाठी चार मिळतात, त्यामुळे तीस गुणिले काय होईल? चार वजा तीस गुणिले वजा केला जातो एक मार्क चुकीच्या उत्तरासाठी. तर पन्नास प्रश्न सोडवलेत, त्यामुळे वीस वीस काय होणार? चुकीची उत्तरे असणार आहेत. आता तीस बरोबर असणार आहेत, वीस चुकीचे असणार आहेत. बरोबर मार्कासाठी चार गुण मिळणार आहेत आणि बरोबर प्रश्नासाठी चार गुण मिळणार आहेत आणि चुकीच्या उत्तरासाठी एक गुण वजा केला जाणार आहे. तेच कसं येणार? एकशे वीस, तीस गुणिले चार एकशे वीस वजा वीस, आपलं उत्तर काय येईल? शंभर, म्हणजे शंभर गुण मिळतील. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दोन, एका संख्येला बाराने गुणायचे होते परंतु चुकीने एकवीसने गुणले तर उत्तर हे बरोबर असलेल्या उत्तरापेक्षा त्रेसष्टने अधिक झाले तर ती संख्या कोणती? आता ऑप्शन ए वरून पाहूया आपण. एकवीसने गुणले चुकी सहा गुणुले एका संख्येला, ती संख्या आपण कोणती घेतली? सहा. सहा गुणुले एकवीस वजा पण बाराने गुणायचे होते सहाला, आपण सहा घेतला नंबर, त्यामुळे तर उत्तर काय झालं? त्रेसष्टने अधिक आले, त्यामुळं अधिक आल्यामुळं हे सहा गुणुले एकवीस वजा सहा गुणुले बारा किती उत्तर यायला पाहिजे? त्रेसष्ट येते का बघूया आपण. हे नाही, आपलं उत्तर किती येईल याचं?
उत्तर आपलं येईल चोपन्न. त्यामुळं त्रेसष्ट नाही आहे, त्यामुळे हा ऑप्शन चुकीचा आहे. ऑप्शन क्रमांक बी बघूया काय आहे. सात घेतले जर एका संख्येला, म्हणजेच ती संख्या कोणती, वजा सात गुणुले एकवीस वजा सात गुणुले बारा, त्रेसष्ट येतोय का बघायचं. इथे तो येत नाही. आता हे याचं वन एकशे सत्तेचाळीस वजा चौऱ्याऐंशी काय येईल त्रेसष्ट. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी आपला काय आहे बरोबर आहे. म्हणजेच ती संख्या कोणती असणार आहे सात. प्रश्न क्रमांक तीन, एका शाळेत विद्यार्थी व शिक्षक यांची एकूण संख्या एक हजार पाचशे चौसष्ट आहे. त्या शाळेत प्रत्येक सोळा विद्यार्थ्यांमध्ये एक शिक्षक आहे, तर एकूण शिक्षकांची संख्या किती? आता सोळा विद्यार्थ्यांमध्ये मागे एक शिक्षक आहे, म्हणजे टोटल संख्या किती असणार आहे सतरा असणार आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थी आणि शिक्षक हे किती असणार आहेत सतरा असणार आहेत. त्यांनी शिक्षकांची संख्या विचारली आपल्याला, तर सत आपल्याला दिलं असतं एका शाळेत विद्यार्थी पंधराशे चौसष्ट आहेत, तर आपण काय घेतलं असतं सोळाला एक शिक्षक, तर जर विद्यार्थ्यांची संख्या दिली असती पंधरा एक हजार पाचशे चौसष्टला किती शिक्षक, अशी शिक्षकांची आपण संख्या काढली असती. पण किंवा जेव्हा विद्यार्थ्यांची संख्या दिली असती तर, पण आता इथं आपल्याला काय दिलं एका शाळेत विद्यार्थी व शिक्षक यांची एकूण संख्या, म्हणून आपण काय केलंय सतराला एक, तर इथं किती नंबर यायला पाहिजे की आपला उत्तर काय येणार आहे एक हजार पाचशे चौसष्ट. म्हणजेच आपण आता हे ऑप्शनवरून चेक करणार आहोत. अठ्ठ्याण्णव गुणिले सतरा, आठी साती काय येईल, आठ गुणिले सात काय येईल, सहा, लास्टला एकक स्थानला सहा अंक येईल, आपल्याला पाहिजे चार, त्यामुळं हा ऑप्शन होणार नाही. ऑप्शन क्रमांक बी चेक करूया. पंच्याण्णव गुणिले सतरा, साता पाचा पस्तीस, शेवटी अंक कोणता येईल पाच, त्यामुळं इथे किती आपल्याला पाहिजे चार, त्यामुळं हाही ऑप्शन होणार नाही. ऑप्शन सी चेक करूया. ब्याण्णव गुणिले सतरा, सात दोन्ही चौदा हा येईल. आपण इथे चेक करूया. ब्याण्णव गुणिले सतरा, एकशे त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, आपलं उत्तर बरोबर आहे पंधराशे चौसष्ट. त्यामुळं ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चार, एक संख्या पंचेचाळीस टक्क्यांनी वाढवली तेव्हा तिची किंमत एकशे सोळा होते, तर ती संख्या कोणती? आता ऑप्शन ए वन चेक करूया. ब्याऐंशी अधिक पंचेचाळीस टक्के ब्याऐंशीचा, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दोन्ही दहा, झिरो, पाच एक बे दहा वीस, बे चोक आठ, बे दोन बे एके बे. आता किती होईल याचं? ब्याऐंशी अधिक, त्यामुळे पॉईंटमध्ये उत्तर येईल, त्यामुळे हा ऑप्शन होणार नाही. ऑप्शन क्रमांक दोन बघूया. ऐंशी अधिक टक्के ऐंशीचा, बे चोक आठ, बे पंचे दहा, पाच नव्वे पंचेचाळीस, ऐंशी अधिक छत्तीस किती होईल? एकशे सोळा. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. ती संख्या कोणती असणार आहे? ऐंशी. प्रश्न क्रमांक पाच, क्रमाने एक आड एक येणाऱ्या तीन विषम संख्यांची बेरीज किती आहे? एकोणचाळीस आहे. तर त्यातील सर्वात मोठी संख्या कोणती? आता तीन विषम संख्यांची बेरीज किती दिलेली आहे? Thirty nine. आपण एक्स, एक्स प्लस टू असं खूप लेंदी होतो तो क्वेश्चन, तर काय करूया, ऑप्शनवरून पाहूया आपण तोच. तेरा जर ती संख्या असेल, सर्वात मोठी संख्या जर तेरा असेल तर तेराच्या आधी विषम कोणती येईल? अकरा. अकराच्या आधी विषम कोणती येईल? नऊ. आता यांची काय सांगितले त्यांनी, संख्यांची बेरीज एकोणचाळीस आहे काय बघायचं. नऊ आणि एक दहा, दहा आणि तीन तेरा. लास्टला एकक अंकला कोणता येतोय? श तीन येतोय, त्यामुळे ऑप्शन ए नाही. ऑप्शन बी चेक करूया. सर्वात मोठा मोठी संख्या कोणती असणार आहे? पंधरा. पंधराच्या आधी तेरा क्रमांक येणार, तेराच्या आधी अकरा येणार. पाच आणि तीन आठ, आठ आणि एक नऊ, एक दोन तीन, एकोणचाळीस काय असेल आपली त्याची बेरीज असेल. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर असेल. ती संख्या कोणती असेल सर्वात मोठी? पंधरा असेल. प्रश्न क्रमांक सहा, एका परीक्षेतील एका विद्यार्थ्याच्या गुणाची सरासरी त्रेसष्ट आहे. जर त्याला भूगोलात वीस गुण आणि इतिहासात दोन गुण अधिक मिळाले असते तर त्याची सरासरी सिक्स्टी फाईव्ह झाली असती, तर परीक्षेतील पेपर्सची संख्या किती? आता ऑप्शनवरून चेक करूया आपण. ऑप्शन वन किती आहे? पेपरची संख्या त्यांनी दहा दिलेली आहे. मग आणि सुरुवात सर सरासरी किती आहे? त्रेसष्ट. म्हणजेच काय होणार, टोटल मार्क्स किती येणार? टेन इंटू सिक्स्टी थ्री किती होईल? सहाशे तीस काय असणार आहेत त्याला टोटल मार्क्स मिळाले असणार आहेत. आता जर भूगोलात वीस गुण आणि इतिहासात दोन गुण अधिक मिळाले म्हणजेच काय टोटल बावीस गुण जास्त झाले. सहाशे तीस, सहाशे तीस अधिक बावीस काय होणार आहे? सहाशे बावन्न. आता सरासरी पासष्ट होते का बघूया. सिक्स फाईव्ह टू, विषयांची संख्या समानच राहणार आहे, त्यामुळे काय होईल सिक्स्टी फाईव्ह पॉईंट टू काय असेल उत्तर असेल. त्यामुळे ऑप्शन आपल्याला सरासरी किती पाहिजे? पासष्ट. त्यांना त्यामुळे ऑप्शन वन होणार नाही. ऑप्शन टू चेक करूया. त्र्याण्णव काय होईल, त्यांची बेरीज होईल, त्यामध्ये इतिहासाचे भूगोलाचे वीस गुण, इतिहासाचे दोन गुण जास्त ॲड करायचे, मग किती होईल? पाच सातशे पंधरा. आता सातशे पंधराला काय करूया, अकराने डिवाइड करूया. सा सातशे पंधरा अकराने डिवाइड केल्यावर किती होईल, अकरा सक सहासष्ट आणि हे पाच, अकरा पाची पंचावन्न, म्हणजे काय झाली पासष्ट सरासरी आली. म्हणजेच काय ऑप्शन टू काय आहे करेक्ट आहे. ऑप्शन टू आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सात, माझ्याकडे रुपये पाच, दहा व वीसच्या समान नोटा आहेत व त्यांची किंमत दोन हजार चारशे पन्नास रुपये आहे, तर प्रत्येक प्रकारच्या नोटांची संख्या किती? तर ऑप्शनवरून पाहणार आहोत आपण. तर प्रत्येक प्रकारच्या संख्या किती? नवी मुंबई दो आयुक्तालय चालक पोलीस दोन हजार एकोणीसमध्ये हा प्रश्न विचारला आहे. तर आपण ऑप्शन वनवरून चेक करूया. ऐंशी गुणुले पाच म्हणजेच पाच रुपयाच्या नोटा अधिक ऐंशी गुणुले, कारण प्रत्येक प्रकारच्या नोटांची संख्या किती असणार आहे विचारले, गुणुले दहा अधिक ऐंशी गुणुले वीस. आता किती होईल, आठा पंचे चाळीस म्हणजे चारशे, आठशे रुपये आणि हे सोळाशे होईल. तर सोळाशे चारशे दोन हजार होईल, दोन हजार आठशे याचं काय होईल उत्तर येईल. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए नाही, ऑप्शन क्रमांक वन नाही, ऑप्शन क्रमांक टू चेक करूया. सत्तर गुणुले पाच अधिक सत्तर गुणुले दहा अधिक सत्तर गुणुले वीस, तर साता पाचा पस्तीस आणि हे सातशे होईल आणि हे म्हणजेच किती होईल चौदा आणि सात एकवीसशे, चोवीसशे पन्नास काय येईल याचं उत्तर येईल. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन आपलं काय असेल उत्तर असेल. सत्तर नोटांची संख्या असेल, प्रत्येक प्रकारच्या नोटांची संख्या किती असेल सत्तर. क्रमांक आठ, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. दहा वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल, तर वडिलांचे आजचे वय काढा. आता वडिलांचे आजचे वय आपण काय करूया, बत्तीस वर्ष. वडिलांचे वय ऑप्शन ए वनमध्ये काय आहे, ऑप्शन वनमध्ये काय आहे, वडिलांचे वय बत्तीस वर्ष, तर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे, म्हणजे मुलाचं वय तिप डिवाइड बाय थ्री होणार, मग ते पॉईंटमध्ये येणार, त्यामुळे ऑप्शन वन कन्सिडर नकोच आहे आपल्याला, ऑप्शन वन चुकीचा आहे. ऑप्शन टू चेक करूया. वडिलांचे वय किती आहे, साठ आहे. वडिलांचे वय साठ असल्यास मुलाचे वय, वडिलांचे वय काय असणार आहे, तिप्पट असणार आहे मुलाच्या वयाचे, त्यामुळे मुलगा किती वर्षाचा असणार आहे इथे, वीस वर्षाचा असणार आहे. आता दहा वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल. दहा वर्षानंतर अधिक दहा करायचं, इथं पण प्लस टेन करायचं, इथं इथं पण प्लस टेन केलं, किती होईल सत्तर आणि हे तीस. आता हे दुप्पट होणार नाही, त्यामुळे ऑप्शन टू पण कॅन्सल होतोय. ऑप्शन थ्री चेक करूया आपण. वडिलांचे वय जर तीस घेतले, वडिलांचे वय ऑप्शन तीन प्रमाणे वडिलांचे वय जर तीस घेतले तर मुलग्याचे वय किती होईल, दहा होईल, कारण मुलग्याचे वय काय आहे, वडिलांचे वय तिप्पट आहे मुलाच्या वयाच्या. मग आता अधिक दहा घेतलं किती होणार, चाळीस, वीस, त्यामुळे हे काय होईल, दुप्पट होईल. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक आठवा. प्रथमेश आपल्या पत्नीपेक्षा पाच वर्ष मोठा असून त्याची पत्नी त्याच्या मुलीच्या पाचपट वयाची आहे. जर मुलीचे तीन वर्षापूर्वीचे वय चार वर्ष होते तर प्रथमेशचे आजचे वय किती? ऑप्शनवरून जाऊया आपण. प्रथमेशचे आजचे वय किती घेऊया? प्रथमेशचे आजचे वय किती आहे? पंचवीस घेऊया. त्यानंतर प्रथमेश आपल्या पत्नीपेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे, मग प्रथमेशची पत्नी, पत्नीचे वय किती असणार आहे? वीस असणार आहे. आता त्यांच्या मुलीच्या पाचपट वयाची आहे पत्नी, म्हणजेच काय येणार? मुल मुलगी किती असणार आहे? चार वर्षाची असणार आहे. एक कंडिशन ती फॉलो होती का बघूया इथं. जर मुलीचे तीन वर्षापूर्वी वय चार वर्ष होते, आता तीन वर्षापूर्वी म्हणजे काय होणार आहे? फोर मायनस थ्री, इथं वन येतंय, इथं किती यायला पाहिजे? चार यायला पाहिजे. त्यामुळे हा ऑप्शन काय होणार नाही, चुकीचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन चेक करूया. प्रथमेशचे वय किती घेऊया? प्रथमेशचे आजचे वय चाळीस, आजचे वय चाळीस घेऊया. त्याच्या पत्नीचे किती वय होईल? पाच वर्षाने ती लहान आहे त्यांच्यापेक्षा, म्हणजे किती होईल? पस्तीस होईल. पत्नी, त्याची पत्नी त्यांच्या मुलीच्या पाचपट वयाची आहे, म्हणजे सात वर्ष असणार आहे मुलगीचं वय. साता पाचा पस्तीस, म्हणजे मुलगी किती वर्षाची असणार आहे? सात वर्षाची असणार आहे. आणि आता एक कंडिशन दिलेली आहे ती बघूया. तीन वर्षापूर्वी वय चार वर्ष होते, मुलीचे वय तीन वर्षापूर्वी सात वजा तीन काय असणार आहे? चार असणार आहे. चार वर्ष होते, म्हणजेच हे ऑप्शन बरोबर आहे. ही कंडिशन फॉलो करते, त्यामुळं ऑप्शन क्रमांक टू आपलं काय असेल? उत्तर असेल.
या पुढच्या भागात अशा चॅलेंजिंग प्रश्नांसोबत. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका, तसेच आपल्या मित्रांना शेअरही करा. Thank you.